आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
नवी मुंबईतील उरणमध्ये बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव पाहायला मिळाला होता. त्यानंतर मराठवाड्यात बर्ड फ्लूचा शिरकाव झाला आहे. मराठवाड्यातील लातूरनंतर आता नांदेड जिल्ह्यामध्ये देखील बर्ड फ्लूचा प्रादुर्भाव दिसत आहे. लोहा तालुक्यातील किवळा येथील मृत कुक्कुट पक्ष्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने पशुसंवर्धन विभागाकडून अलर्ट जारी करण्यात आला आहे. पशुसंवर्धन विभागाकडून चिकन न खाण्याचा सल्लाही देण्यात आला असून अनेक पक्ष्यांची विल्हेवाट लावण्यात येत आहे. मराठवाड्यात बर्ड फ्लूचा शिकार झा झाल्याने लातूर आणि नांदेडमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लोहा तालुक्यातील किवळा गावातील शेतकरी पंजाब टरके यांच्या मोकळ्या कुक्कुटपालन केंद्रातील कोंबड्यांची वीस पिल्ले मृत आढळली होती. पशुसंवर्धन विभा विभागामार्फत मृत कुक्कुट पक्ष्यांचे नमुने पुणे आणि भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले होते. सर्व नमुने अहवाल पॉझिटिव्ह आल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. मृत कुक्कुट पक्ष्यांना बर्ड फ्लूची लागण झाल्याने किवळा येथील दहा किलोमीटर परिसरात अलर्ट झोन घोषित करण्यात आला आहे. पशुसंवर्धन विभागाकडून खबरदारीची उपाययोजना म्हणून पाचशे पासष्ट कुक्कुट ताब्यात घेऊन त्यांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. जवळपासच्या परिसरात बर्ड फ्लूचा प्रसार होऊ नये यासाठी किवळा येथील दहा किलोमीटर पर्यंतचे क्षेत्र अलर्ट झोन म्हणून घोषित करण्यात आले आहे. या परिसरात कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी विक्रीची दुकाने, अंडी, कुक्कुट मांसांची चिकन दुकाने, वाहतूक, बाजार आणि यात्रा बंद करण्यात आल्या आहेत. बर्ड फ्लूमुळे भीतीचे वातावरण किंवा अफवा पसरणार नाही यासाठी जिल्हा प्रशासनाकडून जनजागृतीच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पशुसंवर्धन अधिकारी राजकुमार पाडिले यांनी दिली.